पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
अकोले तालुक्यातील पिंपळगाव निपाणी ग्रामपंचायतीच्या मनमानी कारभाराविरुद्ध डी के गोरडे व अन्य गोरडे परिवारातील लोकांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोरच आमरण उपोषण सुरू केले आहे. पाच जून दोन हजार तेवीस रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये सोळा मुद्दे ग्रामसभेत नामंजूर केलेले असताना देखील ग्रामसेवकांनी सर्व मुद्दे मंजूर करून ग्रामसभेचे खोटे इतिवृत्त लिहिले. पाणबंद रस्त्यांची निविदा प्रक्रिया बोगसपणे राबवली. अशा अनेक मुद्द्यांची तक्रार वरिष्ठांकडे करून देखील याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केले जात आहे. याच्याच निषेधार्थ व या सर्व प्रकरणांची चौकशी करण्यासाठी पिंपळगाव निपाणी येथील ग्रामपंचायत कार्यालयासमोर डी के गोरडे व अन्य गोरडे कुटुंबियांनी आज आमरण उपोषण सुरू केले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
नमस्कार, मी डी के गोरडे, ग्रामस्थ, पिंपळगाव निपाणी, संटवाई देवस्थानचा अध्यक्ष, पिंपळगाव निपाणी. आज ग्रामपंचायतच्या मनमानी कारभाराच्या विरोधात वारंवार प्रशासनाकडे तक्रारी देऊनही कारवाई होत नसल्यामुळे व्यथित होऊन गोरडे परिवारातील सर्व सदस्य इथे आमरण उपोषणाला आज बसलेले आहेत. यामध्ये प्रमुख मागणी आमची पाच जून दोन हजार तेवीस रोजी झालेल्या ग्रामसभेमध्ये सतरा विषय घेण्यात आले होते. त्या सतरा विषयांमध्ये पैकी सोळा विषय ग्रामसभेने पूर्ण बहुमताने नामंजूर केले. त्या स्वरूपात लेखी निवेदनं ग्रामस्थांनी त्यांना दिली होती. फक्त एक विषय की जो पाणंद रस्त्यांचा होता तेवढा मंजूर केला. या संपूर्ण ग्रामसभेमध्ये नामंजूर झालेले विषय ग्रामसेवकाने सर्व विषय मंजूर झाल्याबाबतचं खोटं प्रोसिडिंग लिहून घेतलं. त्यामध्ये खोटे सूचक आणि अनुमोदक टाकले की ज्या लोकांनी त्या विषयाला कुणीही अनुमती किंवा सूचक किंवा अनुमोदक नव्हते. हा पहिला जघन्य अपराध ग्रामपंचायतने केला. त्याची वारंवार तक्रार करूनही कारवाई ग्रामसेवकावर झाली नाही. दुसरं, त्यांनी ग्रामसभेमध्ये एकच पाणंद रस्ता हा विषय मंजूर असताना मंजूर करून घेतला ग्रामसभेकडून आणि त्याचं काम दुसऱ्या दिवशी सुरू केलं. मध्ये कुठल्याही टेंडरची प्रक्रिया न राबवता, टेंडरची प्रक्रिया राबवली नाही, निविदा मागवल्या नाहीत, कुठल्याही वर्क ऑर्डर देण्यात आलेली नाही, देण्यासाठी कुठली प्रक्रिया शासकीय राबवली नाही आणि ग्रामसभा झाल्यानंतर फक्त दोनच दिवसांमध्ये रस्त्यांची कामं पूर्ण करून घेण्यासाठी कारवाई सुरू करण्यात आली. हा एक मोठा अपहार, मोठ्या रकमेचा, शासकीय रकमेचा अपहार आहे, याची आम्हाला शंभर टक्के खात्री आहे. तिसरा मुद्दा, आज ज्या प्रांगणामध्ये आम्ही उभे आहोत ही ग्रामपंचायत पिंपळगाव निपाणीची बिल्डिंग दहा वर्षापूर्वी बांधण्यात आली. ही बिल्डिंग बांधण्यासाठी चौधरी परिवाराकडून, पिंपळगाव निपाणी येथीलच रहिवासी असणाऱ्या चौधरी कंपनीकडून दोन हजार चारशे स्क्वेअर फुटांची पूर्व पश्चिम आकाराची जागा खरेदी करण्यात आली. पण प्रत्यक्ष ग्रामपंचायत बांधताना मात्र ती उत्तर दक्षिण अशी इमारत बांधल्यामुळं ती माझ्या परिवाराच्या संपूर्ण जागेमध्ये ती इमारत आली. त्याची आम्ही लेखी निवेदनं त्याही वेळी ग्रामपंचायतचं बांधकाम चालू असतानाही आम्ही त्यांना ग्रामपंचायतला हे बांधकाम करण्यापासून रोखलं होतं. परंतु त्यावेळी आमच्या वडिलांना, चुलत्यांना तीनशे त्रेपन्न कलम दाखल करून तुम्हाला पाच वर्ष जेलमध्ये टाकू अशी धमकी दिली. त्यामुळे त्यांनी आपला विरोध त्यांचा मंदावला. आजही आम्ही निवेदनाला गेलो, आजही शासनाचा सूर तोच आहे की तुम्ही आमचं काळंबेरं उघड केलं तर आम्ही तुम्हाला ग्रामसभेत ग्रामसभा जर तुम्ही उघड पाडली तर आम्ही तुमच्या मुद्दे तीनशे त्रेपन्न दाखल करू. आमच्या ग्रामसेवकाला अडचणीत आणलं तर आम्ही तुमच्या विरोधात त्रे तीनशे त्रेपन्न दाखल करू. आमच्या ग्रामसेवकाला अडचणीत आलं आणि ग्रामसेवक ग्रामसभेविरोधात तक्रार केली तर आम्ही तुमची जागा सोडणार नाही, आम्ही तुम्हाला इथे तीनशे त्रेपन्न दाखल करून तुम्हाला पाच वर्ष जेलमध्ये टाकू. त्यावेळी आमचे वडील घाबरले होते, परंतु आज आमचं पूर्ण परिवार हा त्यांच्या कुठल्याही धमक्यांना आज भीक घालणार नाही. आम्ही आजपासून जोपर्यंत ग्रामपंचायतवरती पूर्ण कारवाई होत नाही, ग्रामसेवक, गटविकास अधिकारी यांच्यावर बडतर्फीची कारवाई जोपर्यंत होत नाही तोपर्यंत आम्ही आमचा अमर आमरण उपोषण सुरू ठेवणार आहोत आणि त्यावर पूर्ण परिवार ठाम आहे. धन्यवाद.
बंद नाही केला पण जायचं परत कट होऊन.